विद्यार्थी मित्र हो, आजच झालेला पेपर म्हणजेच तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळ सत्रामध्ये झालेला टी ई टी पेपर एक आणि या पेपरमधील गणिताचे सर्व प्रश्न आणि त्यांची उत्तरं पाहूयात आपण या व्हिडिओमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या पद्धतीनं आपण गेस घेतला होता, ज्या पद्धतीनं आपण सहा तासाचं मॅरेथॉन घेतलेला आहे, तशीच प्रश्न तुम्हाला या पेपरमध्ये पाहायला मिळतील आणि नक्कीच तुम्हाला जाणवेल की Genius Mathsचा गेस म्हणजेच टी ई टी पात्र. मी वारंवार सांगत होतो की जर तुम्हाला गणिताला पंधरा प्लस अठरा प्लस वीस प्लस गुण मिळाले तर तुम्ही टी ई टी पात्र होतात. आणि अगदी त्याच पद्धतीने आज ज्या विद्यार्थ्यांनी जीनियस मॅथ परिवारासोबत गणित शिकलेला आहे, ज्यांनी जीनियसचा गणिताचा क्लास जॉईन केला होता, त्यांना गणिताचा पेपर अतिशय सोपा गेलेला आहे. कारण अगदी त्याच पद्धतीचे प्रश्न आपण संपूर्ण सत्रामध्ये घेतलेले आहेत आणि टी ई टी जीनियस मॅथसोबत सर्वांची पास होणार आहे. त्यामुळे पाहूयात आजच्या पेपरमध्ये आलेली महत्त्वाची प्रश्न आणि काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या की मी वारंवार सांगत होतो की हे प्रश्न येणार आणि तसेच प्रश्न परीक्षेत आलेली आहेत. तर जास्तीचा वेळ न घेता पाहूयात तीस प्रश्न आणि त्यांची उत्तरं लगेच. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पाहूया आपण टी ई टी पेपर एक म्हणजेच आज तेवीस नोव्हेंबर रोजी झालेला हा पेपर आणि या पेपरमधील सर्व प्रश्नांची स्पष्टीकरणे आणि उत्तरे पाहूयात लगेच. तर अगदी कमी वेळेमध्ये तीस गणिताचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा जो पेपर आहे तो आहे तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेला सकाळ सत्रातील पेपर, पेपर क्रमांक एक, इयत्ता पहिली ते पाचवीसाठीचं या ठिकाणी हा पेपर आहे आणि यामधील आपण गणिताचे तीस प्रश्नांची उत्तर पाहूयात लगेच. तर या ठिकाणी जो पहिला प्रश्न आहे, तिसरी ही त्रिकोणी संख्या असेल तर क्रमागत पाचव्या क्रमांकावर येणाऱ्या त्रिकोणी संख्येचा वर्ग किती? आता दिलेल्या माहितीनुसार तीन ही पहिली ऑलरेडी त्यांनी सांगितलेली आहे. आता हा जो आपण पेपर सेट घेतलेला आहे हा पेपर सेट आहे ए, त्यामुळे तुमच्याकडे जर इतर वेगवेगळ्या सेट असतील तर तुम्ही तुमच्या उत्तराला आधी टिक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला तुमचा पेपर चेक करत असताना सोयीचं होईल. तर पाहूयात गणिताचे तीस प्रश्न. तर या त्रिकोणी सं-, संख्येचं जे उत्तर आहे ते आहे चारशे एक्केचाळीस, कारण तीन ही पहिली ऑलरेडी त्यांनी सांगितलेली आहे. यानंतर शून्य आठ दोन शून्य सात हे अंक वापरून तयार होणाऱ्या मोठ्यात मोठ्या पाच अंकी व लहानात लहान पाच अंकी संख्येतील फरक, तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अडुसष्ट हजार सहाशे बेचाळीस. यानंतर पुढचा प्रश्न आहे, नमिताने गृहउद्योगासाठी दसा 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 दशे साडेसात दराने एक लाख पन्नास हजार रुपये रुपयाचे कर्ज आठ वर्षासाठी घेतले, तर कर्ज फेड करताना तिला बँकेला किती परत करावे लागतील? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दोन लाख चाळीस हजार रुपये. यानंतर एका परीक्षेमध्ये आराध्याला मराठीमध्ये तीस पैकी चोवीस, गणितामध्ये पन्नास पैकी अडोतीस, विज्ञानमध्ये पंच्याहत्तर पैकी त्रेसष्ट गुण व हिंदीमध्ये नव्वद पैकी त्रेसष्ट मिळाले, तर तिला कोणत्या विषयामध्ये शेकडा अधिक गुण मिळाले? तर विज्ञान या विषयामध्ये तिला शेकडा सर्वाधिक गुण मिळाले. यानंतर पुढचा प्रश्न आहे, सोनालीने पन्नास डझन केळी साठ डझन दराने घेतल्या व पाचशे पन्नास रुपयाला शेकडा दराने विकल्या, तर तिला तीनशे रुपये नफा झाला. पर्याय क्रमांक दोन. यानंतर पुढचा प्रश्न आहे, दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदले असता संगत कोनाच्या चार गोड जोड्या या ठिकाणी तयार होतात. पर्याय क्रमांक तीन. यानंतर पाहूया आपण पुढील प्रश्न. ओ केंद्र असलेल्या वर्तुळात, आणि तुम्हाला आठवत असेल तर सहा तासाचं जे काही मॅरेथॉन आपण घेतलेलं आहे त्या मॅरेथॉनमधील प्रत्येक प्रश्न आणि प्रत्येक कन्सेप्ट या पेपरमध्ये होती. ज्यांनी सहा तासाचं मॅरेथॉन पाहिले त्यांना तीस पैकी तीस गणिताचे प्रश्न आज सोडवता आलेले आहेत. तर या ठिकाणी ओ केंद्र असलेल्या वर्तुळात सोळा सेमी लांबीची जीवा पी क्यू केंद्रापासून आठ सेमी अंतरावर असल्यास त्रिज्या आहे दहा सेमी. यानंतर पुढे वर्गमूळ काढण्याचं जे काही गणित होतं याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक एक. त्यानंतर पाच ताटे व दहा वाट्यांची किंमत एक हजार रुपये, दोन ताटे व आठ वाट्यांची किंमत पाचशे साठ रुपये आहे. तर एका ताट्याच्या किमतीत किती वाट्या मिळतील? पर्याय क्रमांक तीन उत्तर बरोबर आहे या ठिकाणी, म्हणजे पर्याय क्रमांक चार तीन वाट्या मिळतील. यानंतर पुढचा प्रश्न आहे, आपण हा प्रश्न वारंवार सांगत होतो सर्वांना, बहात्तर आणि शहाण्णव यांचे सामायिक विभाजक किती? तर या ठिकाणी बहात्तर आणि शहाण्णव यांचे सामायिक विभाजक आहेत, तर यांचे सामायिक विभाजक आहेत आठ, पर्याय क्रमांक दोन. यानंतर पुढचा प्रश्न आहे, एक भिंत बांधण्यासाठी दररोज आठ मजूर लावल्यास मजुराची संख्या जर पाच छेद आठ केली तर यासारखा प्रश्न मी सांगितला होता, पण त्या ठिकाणी दिवस किती असं सांगितलं होतं, तर आता या ठिकाणी दिवस किती कमी लागतील? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. या पद्धतीने आपण हा प्रश्न आणि प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण आपण या ठिकाणी घेत आहोत. यानंतर पुढचा प्रश्न आहे, एका संख्येची तीन पट आणि सहा यांची बेरीज पंधराच्या चौपट इतकी असेल तर त्या संख्येची निम्मट किती निमपट किती? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. यानंतर सव्वा पाच किलोमीटर लांबीच्या रस्त्याला डांबरीकरण करायचे आहे, आणि त्यापैकी साडेनऊ हेक्टोमीटर लांबीच्या रस्त्याचे डांबरीकरण. हा तक्ता तुम्हाला मी सांगितला होता पाठ करायला, अगदी तसाच प्रश्न आलेला आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, चार हजार तीनशे मीटर. त्यानंतर सकाळी पावणे आठ वाजता सुरू झालेला क्रिकेटचा सामना त्याच दिवशी दुपारी अडीच वाजता संपला, तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पावणे सात तास. त्यानंतर तीन लाख साठ हजार साठ मण्यापासून बारा मण्याची माळ तयार केल्यास एकूण माळा तयार होतील तीन हजार पाच, पर्याय क्रमांक चार. त्यानंतर एका पुस्तकाचे पाच छेद सात पाने वाचून झाली, छप्पन पाने शिल्लक असतील तर एकूण पाने असतील एकशे शहाण्णव, पर्याय क्रमांक एक. त्यानंतर चार पॉईंट पाच मीटर कापडापासून दोन शर्ट शिवले तर पंधरा शर्ट शिवण्यासाठी पर्याय क्रमांक तीन, तेहतीस पॉईंट पंच्याहत्तर मीटर इतकं कापड आवश्यक आहे. त्यानंतर भूमितिक आकृतीमध्ये आपल्याला कोणाचं माप विचारलेलं आहे आणि हे माप आहे एकशे बारा अंश. यानंतर एकशे नऊ नंबरमध्ये काही मजुरांची, बऱ्याच जणांना हा प्रश्न सोडवत असताना थोडी अडचण आलेली आहे, तर काही मजुराची दहा दिवसाची मजुरी एकोणीस हजार दोनशे रुपये आहे. मजुराची संख्या तीनने कमी केली आणि पाच दिवसाची मजुरी होते साठ सहा हजार रुपये, तर प्रत्येक मजुराची एका दिवसाची मजुरी आहे दोनशे चाळीस, पर्याय क्रमांक चार. यानंतर पुढचा प्रश्न आहे, या ठिकाणी पाच कुटुंबामध्ये सरासरी विचारलेली आहे, सरासरी येते बेचाळीस, पर्याय क्रमांक दोन. या पद्धतीने आपण या सर्व प्रश्नांची उत्तरे देत आहोत. तुम्ही तुमच्या पेपरमध्ये चेक करा, टिक करून घ्या आणि मग नंतर चेक करा आणि तुम्हाला किती स्कोर येतोय हे नक्की शेअर करायला विसरू नका. गणितामध्ये तीस पैकी तीस, एकोणतीस, अठ्ठावीस किती जणांना मिळतात त्यांनी आपलं नाव आणि गुण शेअर करायचे. यानंतर पुढील प्रश्न आहे, एका वर्तुळ केंद्राचे माप एकशे पंचवीस आहे तर त्याच्या संगत विशाल कंसाचे माप एकशे पस्तीस अंश, तर याचं उत्तर आहे दोनशे पस्तीस अंश, पर्याय क्रमांक दोन. कारण संगत कोन, त्याचा लघुकोन आणि विशाल कोन यांची बेरीज तीनशे साठ अंश येते, तर एक एकशे पंचवीस असेल तर दुसरा असेल दोनशे पस्तीस. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया आपण, आकृतीत दिलेल्या पंचकोन चित्तीची संख्या, तर याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक एक. यानंतर पुढचा प्रश्न, या ठिकाणी आकृतीमध्ये तुम्हाला परिमिती विचारलेली आहे, तर परिमितीचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अडोतीस पॉईंट चार. यानंतर पुढचा प्रश्न आहे, आठ हजार रकमेमध्ये दोनशे रुपयाच्या आणि पाचशे रुपयाच्या समान नोटा आहेत, तर एकूण नोटांची संख्या आहे चोवीस, पर्याय क्रमांक एक. यानंतर पुढील प्रश्न, बारा मीटर लांब व नऊ मीटर रुंद आयताकृती जागेमध्ये दीड मीटर बाजूचे चार घनाकृती कप्पे खंड म्हणजे खड्डे घेतल्यास उरलेल्या जागेचं क्षेत्रफळ आहे एकशे नव्याण्णव म्हणजे सॉरी पर्याय क्रमांक दोन, नव्याण्णव चौरस मीटर. यानंतर पुढचा प्रश्न आहे, एकशे पन्नास मीटर, एकशे वीस मीटर आणि नव्वद एकशे पन्नास सेमी, एकशे वीस सेमी आणि नव्वद सेमी उंची असणाऱ्या इष्टिका चित्तीच्या आकाराच्या पेटीला बाहेरून रंग देण्यास पन्नास रुपये चौरस मीटर दराने किती खर्च येईल? तर याचं उत्तर येतं चारशे तेवीस रुपये, पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर सहमूळ नसलेली जोडी विचारली होती. सहमूळ नसलेली जोडी आहे पर्याय क्रमांक चार, कारण या पर्यायाला तीनने निशेष भाग जातो. यानंतर पाहूया आपण पुढील प्रश्न. यानंतर आता शेवटचे तीन प्रश्न आहेत आलेख या घटकावरचे. कमाल व किमान तापमानातील फरक कोणत्या दिवशी सर्वात जास्त आहे? तर या ठिकाणी जर पाहिलं आपण आलेखामध्ये कमाल आणि किमान तापमान यामध्ये डिफरन्स आहे गुरुवारी सर्वात जास्त, पर्याय क्रमांक दोन उत्तर बरोबर आहे. त्यानंतर चार दिवसाच्या किमान तापमानाची बेरीज आणि कमाल तापमानाची बेरीज यांच्यामध्ये फरक येतो चाळीस अंश, पर्याय क्रमांक एक. आणि शेवटचा प्रश्न आहे, सव्वा अकरा वाजता घड्याळातील तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन असेल? तर याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन, एकशे बारा दशांश पाच. तर या पद्धतीनं आपण गणिताचे एकूण तीस पैकी तीस प्रश्न आणि त्यांची सर्व उत्तरे या ठिकाणी पाहिलेली आहेत. आणि आपण जे गणित मॅरेथॉन घेतलं अगदी त्याच पद्धतीने हे सर्व प्रश्न तुम्हाला पाहायला मिळालेले आहेत.
विद्यार्थी मित्र हो, तुम्हाला लक्षात आलं असेल की या सर्व तीस प्रश्नांची उत्तरं तुमची बरोबर आहेत का चेक करा. त्याचबरोबर आपण टी ई टी पात्र असाल तर किंवा आपला स्कोर पात्रतेचा असेल तर नक्कीच आपण आपल्या नावासह कमेंट करू शकतात. आणि Genius Mathsचा तुम्हाला हा पेपर सोडवत असताना कसा फायदा झाला, कसे तुमचे गुण वाढले आणि सहा तासाचं मॅरेथॉन तुमच्यासाठी वरदान नक्कीच ठरलेलं आहे. त्याचबरोबर आपण एक सूत्राचा व्हिडिओ दिलता, त्या सूत्रानुसार किमान पंधरापेक्षा जास्त प्रश्न जशाला तशी होती, हे तुम्हाला लक्षात आलं असेल. आणि पुन्हा एकदा Genius Mathsचा गणित गेस हा शंभर टक्के खरा झालेला आहे आणि सर्व विद्यार्थ्यांना गणितामध्ये जास्तीत जास्त मार्क मिळाले, त्याबद्दल सर्वांचं कौतुक, अभिनंदन आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा. Thank you.